नमस्कार, मी श्रीमती वैशाली रामचंद्रक्का माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करते. शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि सर्वांगीण विकासामध्ये बौद्धिक, शारीरिक विकास महत्त्वाचे असते. बौद्धिक विकासात केवळ अभ्यासाचा अंतर्भाव नसून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला व कल्पकतेला वाव देणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्याचाच एक घटक म्हणून स्वतः बनवलेले वस्तू सादर करताना इयत्ता पहिली व दुसरीचे विद्यार्थी.
गॅसवर पातील ठेवले आणि हे शिगडी, चपात्या, लाडू, गॅस टाकी, पोलपट, शेंगा काढतात ते, सीताफळ, गाय, तुळस, शेंगा काढ.
गॅस टाकी.
वेदांत सदगर. मी आता पहिली शिकत आहे. मी आज कार्यानुभव त्याचे फूल आणि घर केलं. माझे नाव केलेलं आहे. डाळ मी चिटकवलेलं आहे. नमस्कार, माझे नाव अनुष्का दीपक भुसर. मी आत्ता पहिली शिकत आहे. मी फुलपाखरू केले, घर केले. माझ्या घराचे नाव स्वर्ग चिटकवले आहे. मी केलं आहे. फुलपाखरू डाळ चिटकून आहे. हे सीताफळ, हे लाडू, हे बेलना, पोळपाट, उकळ,
हां हां
इमान. मी इयत्ता पहिली शिकत आहे. मी हे बैल केलं. हे हे डाळिंब केलं आहे. हे ॲपल केलं आहे. हे बनाना केलं आहे. हे आम केलं आहे. हे सीताफळ केलं आहे. हे हत्ती केलं आहे.